आहे नमस्कार, शुभ सकाळ. तर आता चाललेलं आहे, आता डॉलर जमा झालेले आहे, तर ते लवकर काढायचे असतात वाटतं, मग चाललेले आहे आता बँकेत. इथं थांबलेलं आहे बस स्टॉपला, जायचं पाहुण्यांनी सोडलं, तर मुलगीला जायचं आहे कामाला. मग म्हणलं आता बँकेत जावं, तर किती डॉलर जमा झालेले आहेत ते मी सांगते तुम्हाला. किती पैसे जमा झालेले आहेत, किती म्हणजे मी काय करू शकते तेवढ्या पैशाचं ते पण मी सांगते तुम्हाला, खरं ते नंतर सांगते तुम्हाला. मी करू शकते तर तुम्ही सुद्धा करू शकता, एवढं लक्षात ठेवा. तर चांगले चांगले व्हिडिओ बनवून टाका आणि लवकरात लवकर डॉलर घ्या. जसं मी जसं घेतलं तसं तुम्ही पण घ्या. तुम्हाला सुद्धा शुभेच्छा सगळ्यांना. आणि जे तुम्ही सपोर्ट केला म्हणून मी आज इथपर्यंत पोहोचलेले आहे, तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद यूट्यूब फॅमिलीचे. कारण हे एकट्याचं नसतं, चॅनल खोलणं सोपं असतं, पण इथपर्यंत येणं लय अवघड असतं. तर सगळ्यांनी सगळ्यांचे व्हिडिओ बघा, सगळ्यांनी सगळ्यांना सपोर्ट करा. तर मी आता डॉलर माझे काढून आणलेले आहेत. आणि खरं सांगू का, डॉलर जर अमेरिकाच्या डॉलरमध्ये जर आलं असतं तर लय बरं झालं असतं नाही का. परत मला अमेरिकाला जावं लागलं असतं, होय का नाही. पण डॉलर ना इकडं आले की डॉलर पैशात जमा होतो. तर बरं म्हणजे खरोखर म्हणजे भारी वाटतं बरं का. हे स्वतःची कमाई आहे आपली, की आपण स्वतः लाईव्ह घेऊन स्वतः व्हिडिओ करून कमवलेले हे माझे पैसे आहेत. तर तुम्ही पण त्याच्यात सहभागी आहेत, भारी वाटलं. आणि महत्त्वाचं म्हणजे काय झालं, वर्षाच्या सुरुवातीला पेमेंट आलं, त्यामुळे अजून भारी वाटलं. तर जास्त काही बोलू शकत नाही मी. आणि त्या पैशाचं मी काय करणार आहे ते केल्यानंतर मी दाखवणार तुम्हाला, कारण अगोदर सांगून काही उपयोग नाही ना. तर मी त्या पैशाचं काय करणार ते तुम्हाला केल्यावरच दाखवणार. आज बाकीचा व्हिडिओ घरी गेल्यानंतर करणार, कारण मुलगीला माझ्या जायचं कामाला. आणि आता मी बसची वाट बघत बसले. आता माझ्यासाठी कोण गाडी घेऊन येणार आहे असं आहे ना, आपल्यासाठी कुणाला वेळ आहे, कुणाला नसतो वेळ. तर आता बघूया, बसची वाट बघायची, आता बस आली की जायचं. रिक्षावाल्याने पण अर्ध्याचं सोडलं बघा, 60 रुपये घेतले आणि अर्ध्यात सोडलं. आता चालले रस्त्याने, रस्त्याने चालत चालतच कोमलच्या लाईव्हला कमेंट केला 2-3, बस कुठं तरी पडायची बारी म्हणून का नाही लाईव्हमधनं बाहेर पडले. चालले रस्त्याने, अजून घरी पोचायचे.
हॉटेलमध्ये या म्हणून हे बघा, हे कागद दिलेलं आहे. ते पाठीमागच आहे हॉटेल, ढाबा ढाबा. शिट्टीचा आवाज आला का? डॉलर घेऊन आलेले आहे ऑलरेडी खरोखरचे. हां हां पेमेंट घेऊन आले मी माझं यूट्यूबचं. किती आहे बघा आता, तुम्हीच मोजा हे किती आहेत ते. हे बघा, हां, एवढे पैसे मला मिळालेले आहेत. तुम्हीसुद्धा मिळवू शकता छान छान व्हिडिओ टाकून. तर ह्या पैशाचं मी काय करणार आहे त्याचा व्हिडिओ मी टाकणार आहे. हां, तर इथून पुढं असंच तुमचं सपोर्ट राहू द्या. किती पैसे आहेत बघा. तर धन्यवाद सगळ्यांचे, बाय बाय सगळ्यांना.